मराठा आरक्षणाच्या संदर्भानं मनोज जरांगे साहेबांच्या आवाहनाला प्रतिसाद म्हणून संपूर्ण राज्यभरामध्ये न्यायालयाच्या निर्देशाच्या अधीन राहून आज सर्व ठिकाणी रास्ता रोको आंदोलनाचा त्या ठिकाणी कार्यक्रम हाती घेण्यात आलेला होता. मराठा समाजाचा एक घटक म्हणून मी स्वतः पक्ष, पार्टी आणि कुठलाही व्यक्तिगत विचार बाजूला ठेवून मराठा समाजाच्या आंदोलनाला, चळवळीला पाठिंबा म्हणून मी आज मोहोळ या ठिकाणी रास्ता रोको आंदोलनामध्ये सहभागी होण्याच्या करता त्या ठिकाणी गेलो होतो. मला पाहिल्यानंतर त्या ठिकाणी काही कार्यकर्त्यांनी अजितदादांच्या नावाने घोषणा द्यायला सुरुवात केली, त्या विरोधात घोषणा द्यायला सुरुवात केली आणि नंतर व्हिडिओ पाहिल्यानंतर असं लक्षात आलं की ते घोषणा देणारे कार्यकर्ते जे आहेत, जे सध्या अजितदादा समर्थक म्हणून घेणाऱ्या तालुक्याच्या नेत्यांचेच ते कार्यकर्ते आहेत, हे पाहिल्यानंतर मात्र मला आश्चर्य वाटलं. म्हणजे केवळ सत्तेसाठी आणि वैयक्तिक लाभ करून घेण्याच्या करता स्वार्थापोटी गेलेली अनगरकर मंडळी हे त्यांच्या कार्यकर्त्यांना अजितदादांच्या विरोधात घोषणा द्यायला शिकवतात, हे पाहिल्यानंतर मला फार आश्चर्य वाटलं. आणि या संदर्भामध्ये मला मनोमन खंत ही देखील वाटली की ज्या मंडळींनी यापूर्वी देखील अजितदादांचे पुतळे जाळले होते, तीच मंडळी अजितदादा उपमुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांच्या समर्थनार्थ आल्यानंतर तरी अजितदादांच्या विचाराशी पाईक त्यांचे कार्यकर्ते असतील असं वाटलं होतं. परंतु मला अभिमान देखील आहे की माझ्याकडे पाहिल्यानंतर त्यांनी अजितदादांच्या विरोधात घोषणा द्यायला सुरुवात केली की मला स्वतःला प्रति अजितदादा, अजितदादांचा खंदा कार्यकर्ता किंवा अजितदादांचा घरातला किंवा अजितदादांच्या जवळचा असं त्यांच्यामध्ये मनात प्रतिबिंबित आणि खात्रीशीर झाले असल्यामुळं त्याच लोकांनी माझ्या विरोधात घोषणा दिल्या, अजितदादांच्या विरोधात घोषणा दिल्या. मी अशा या दुतोंडी लोकांचा मी या ठिकाणी निषेध करतो आणि समाजाच्या आंदोलनाच्या ठिकाणी समाज म्हणून त्या ठिकाणी आपण आलेला असताना त्याला एक राजकीय वळण द्यायचा प्रयत्न काही लोकांनी, विघ्नसंतोषी मंडळींनी केला. निश्चितपणे याचं उत्तर दिलं जाईल याची खात्री बाळगावी. अजितदादांच्या विरोधामध्ये दिलेल्या घोषणा त्या माझ्या पार्टीतल्या लोकांनी दिलेल्या असू द्या किंवा सत्तेच्या लोभापायी केवळ फक्त सत्तेचे लाभ उठवण्यासाठी स्वार्थी हेतून आलेल्या लोकांनी दिलेल्या असू द्या, अजितदादांच्या विरोधात दिलेल्या घोषणा या मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी नव्हे तर अनगरकरांच्या कार्यकर्त्यांनी दिलेल्या होत्या. त्यामुळं मराठा समाजाच्या प्रामाणिक आंदोलनाला सुद्धा कधी कधी गालबोट त्या ठिकाणी लागतं. मी या विषयाचा निषेध करतो.